नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रीती आंटी म्हणजे साक्षीच्या मम्मीकडचं अ, छान ट्रेडिशनल वेअरचं कलेक्शन दाखवलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑफिस वेअर किंवा डेली वेअरचे जे ट्रेडिशनल्स आहेत, म्हणजे कुर्ता सेट, त्याच्यानंतर कॉर्ड सेट किंवा वन पीस, त्याचं कलेक्शन दाखवणार आहे. अगदी जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा घरी सुद्धा बाहेर जाताना तुम्हाला काही छान छोटं सिम्पल घालायची इच्छा असेल तर तुम्ही हे कलेक्शन तुम्हाला नक्की आवडेल. कलर्स वगैरे त्यामध्ये वेगवेगळे चॉईसेस आहेत, ऑप्शन्स आहेत, साईजमध्ये व्हरायटी आहे. त्याच्यामुळे सगळे डिटेल्स तुम्हाला तुमच्यानुसार जे काही कस्टमाइज हवे असेल ते तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मिळवू शकता. पण आता जे कलेक्शन आहे ते बघूया. सो सगळ्यात आधी अ, एक छान लाल कलरचा कॉर्ड सेट आहे, तो बघा, कारण ह्याची ना मला प्रिंट आणि मी आल्या आल्या म्हणजे त्यांनी ओपन केलं तर मला खूप आवडला. हा असा त्याचा टॉप आहे, टू पीस आहे, याच्यावर ओढणीची गरजच नाहीये. असा अशी ही डिझाईन आहे आणि अम्ब्रेला आहे, म्हणजे मिड थोडंसं असं मिडला कट आहे, बाजूला नाहीये. तुम्हाला अगदी हा जरी घालायचा असेल ना वन पीस मध्ये बेल्ट लावून वगैरे तरी तुम्ही घालू शकता. अदरवाईज ह्याच्या खाली अशी पॅन्ट आहे, रेड व्हाईट अशी प्लाझो पॅन्ट आहे. पण हा असा एक सेट आहे. आता पुढचा जो आहे तो ड्रेस आहे, प्रॉपर ड्रेस आहे, व-, म्हणजे त्याला तीन, अ, ओढणी, पॅन्ट आणि कुर्ता असं आहे. सो अगदी सिम्पल, जेव्हा तुम्ही ऑफिसला वगैरे, स्पेशली आता ऑक्टोबर हीट चालू आहे, म्हणजे असा एक छान फ्लोरल, अ, अशी असा कुर्ता आहे. ही त्याच्या खालची पॅन्ट आहे, अशी प्लाझो टाईपच पॅन्ट आहे आणि ही ओढणी मल कॉटन म्हणतात ह्याला, म्हणजे सॉफ्ट मटेरियल आहे, असं कुठे टोचा टोच काहीही नाही.
मल आपलं हे मल कॉटन आहे मटेरियल. हम्म. हम्म.
मला छान एखादा सिम्पल ऑफिसचा कुठलाही मंडे ट्युजडे असेल ना, जेव्हा तुम्हाला फार फॅन्सी जायचं नाहीये तर त्या वेळेला पण अगदी त्यातल्या त्यात सोबर असा लुक देणारा हा ड्रेस आहे. ओढणी पण मोठी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कॅरी करताना कुठे त्याच्यात, म्हणजे ही दाखवतोय ना आम्ही, ही त्याचं क-, हे आहे, हे बघा खूप मोठी ओढणी आहे.
हम्म. अडीच मीटरची आहे.
हा, अडीच मीटरची ओढणी आहे.
हो.
मला खूप आवडलं, मला तर वाटतं मीच घेईन हा ड्रेस कदाचित. हा ना, अ, येलो कलरचा छान ब्राईट फुला फुलांचा ड्रेस आहे, थ्री पीस, त्याच्यामध्ये पण मध्ये असं बेसिक सिल एक लाइनिंग आहे, कारण रोजच्या ऑफिसच्या कामासाठी किंवा ऑफिसला जाताना किंवा अगदी बाहेर शाळेत बिळेत तुम्हाला काय मुला बिलांना घ्यायला जायचं असेल तर त्याच्यासाठी फार तुम्हाला गरजच नसते.
बघा.
आपल्याला वाटतच नाही की हाताला डिझाईन, इथे डिझाईन, तिथे डिझाईन. सिम्पल मध्ये असा एक असा नेक आहे आणि अशी मध्ये एक डिझाईन आहे आणि ही त्याच्यावरची पॅन्ट, पॅन्ट पण दाखवा.
प्लाझोवाली पॅन्ट आहे. हा पण अगेन कॉटन, मल कॉटन जसं म्हणाल्या.
मल कॉटन. हा, याचा दुपट्टा ओपन करूया नाही ना?
आणि ही त्याची ओढणी. हा नाही, अशी ही पण सेम ओढणी अडीच मीटरची जशी मगाशी मी तुम्हाला दाखवली तशीच ओढणी आहे.
सेम अडीच मीटरची ओढणी हा. तशी.
ह्याच्यामध्ये आणखीन एक कलर आहे, फक्त हा कलर आहे ना हा थोडा ब्राईट आहे. म्हणजे आता येल्लो बघितला, ब्ल्यू बघितला, ह्याच्यानंतर म्हणजे थोडा ग्रीन मोरपीसी असा मिक्स कलर आहे थोडा. सो येस, असा ह्याचा हा कुर्ता मेन मेन जो त्याचा पार्ट आहे कुर्ता आहे. याला बाजूला बाजूला कट नाहीये, अम्ब्रेला पॅटर्न मध्ये आहे.
नाही नाही नाही, अम्ब्रेला आहे. हम्म.
आणि नेक असा आहे, सिम्पल वी नेक आहे. आणि हाताला हात पण हात प्रॉपर म्हणजे इथपर्यंत मी जसे आज घातले त्या कुर्त्याचे तेवढे आहेत. हाताला इथे अशी डिटेलिंग दिलेली आहे. पिंक आणि ब्ल्यू आणि ग्रीन असं सगळं मिक्स्ड आहे. ह्याच्या खाली तुम्ही तुम्हाला हवी तशी लेगिन्स सुद्धा घालू शकता, म्हणजे पिंक वगैरे पण चांगली वाटेल ह्याच्या खाली. पण ह्याच्याबरोबर पॅन्ट येते, म्हणजे अशी पॅन्ट आहे. ही पण कम्फर्टेबल आहे प्लाझो ही.
प्लाझो.
याला पण तुम्हाला म्हणजे नीट काय म्हणतात तुमच्यानुसार फिटिंग करून घ्यायला त्याला नॉट वगैरे आहे. मागच्या बाजूला इलॅस्टिक आहे, सो त्याच्यामुळे काही असा ॲज सच इश्यू नाही. कारण अनेकदा जेव्हा पुढून जसं आहे तसं असतं ना, तर त्यावेळेला मग ते म्हणजे काय म्हणतात पटकन वर वगैरे त्या येत नाहीत नीटच्या, त्याच्यामुळे. आणि हा त्याच्यावरचा दुपट्टा, दुपट्टा पण अगेन सेम लेंथ आणि त्याच्यात कलर वगैरे छान आहे.
दुपट्टा
फक्त हे बघा ह्याला असं आहे, असा आतमधनं असा दुपट्टा आहे.
असं.
ह्याला आपल्या पॅन्टला मॅचिंग पॅटर्न आहे ह्याचा लाईन्सचा, आणि त्याची बॉर्डर जी आहे ती अशी फुलांची दिलेली आहे. येस, सो हे तीन जे होते ते डेली वेअरचे ऑफिससाठीचे पूर्ण ड्रेसचे सेट होते. हाच त्याच्यातला I guess आणखीन एक आहे, हा पण कलर छान आहे, पर्पल कलर. हा बघा, वी नेक, फ्लोरल डिझाईन, याला अगेन अम्ब्रेला पॅटर्न,
याचा दुपट्टा होता ना
कलर खूप छान आहे याचा. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट, ह्याच्यामध्ये पण दुपट्टा येतो सेम सेम पॅटर्न मग अशी जसं सांगितलं तसा. आणि ह्याची पण पॅन्टची पण डिझाईन सेम आहे, पुढून सिम्पल आहे, प्लेन आहे आणि मागे इलॅस्टिक आहे.
त्याच्या खाली आहे, त्याच्या खाली आहे.
आता हे जे दाखवते मी तुम्हाला ते आहेत वन पीस आहेत. ऍक्च्युली हे सुद्धा तुम्ही कुर्ता म्हणूनही वापरू शकता, वन पीस म्हणूनही वापरू शकता. I will prefer की हे वन पीस सारखं घालावं. छान कलर आहे, असं थोडा गाजर कलर आहे आणि त्याच्यावरती असं लेसचं डिझाईन आहे, इथे मध्ये असं बटन्स दिलेले आहेत आणि हिला आता ह्याला मला एक्झॅक्ट माहित नाही की ह्याला नेकला हा कुठला पॅटर्न म्हणतात, चायनीज कॉलर वगैरे म्हणतात असं मला वाटतंय.
एम्ब्रॉयडरी.
आणि मध्ये फुलं वगैरे आहेत. बॅक साईडला प्लेन आहे, बॅक साईडला फार अशी डिझाईन नाही आहे, पण पुढून जो काही शो आहे हा पुढून आहे ह्याचा. छान आहे. अगेन कुर्ता म्हणून घालायचं तर ह्याच्या खाली व्हाईट सुद्धा छान वाटेल, लेगिन्स येल्लो वगैरे तर ऑफकोर्स जाईलच, पण नुसता घातला तरी खूप छान आहे. मध्ये आणखीन एक ना असा ब्लॅक वन पीस पण आहे हा. हे बघा, ह्याची कॉलर वेगळी आहे, एकदमच वेगळी आहे. आणि पॅटर्न मध्ये पण पूर्ण प्लेन आहे, सिम्पल आहे, पण इथे जोडून ह्याला असे बटन्स दिलेले आहेत.
बटन.
आणि हे पण अगेन तुम्हाला आता वाटेल हे घालायचं कसं, हे अगदीच गळ्याला येईल का, तर इथे असे बटन दिलेले आहेत ज्याने तुम्ही हे खोलू पण शकता. हे बघा, हे खोलू पण शकता आणि म्हणजे त्याच्यानुसार ऍडजस्ट करू शकता. तर तुम्हाला अगदी गळ्याला येते असं वाटलं, पहिलं बटन ओपन ठेवलं तरी चालेल, दुसरं बटन लावा असं. ह्याच्यामध्ये एखादा बेल्ट वगैरे ऍड केला ना तुम्ही तरी छान वाटेल. सिम्पल नुसता घातला तरी सुद्धा छान वाटेल. आणि ह्यातला कुर्ता म्हणून घालायचा तर ऑफकोर्स घालूच शकता. लाल कलरची, हिरवी, पिवळी कुठली लेगिन्स प्लाझो ऍड केला तर बेस्ट होईल. आता काही छोट म्हणजे बेसिक कुर्ते आहेत, पण त्याचा कलर खूप छान आहे, त्याच्यामुळे मला तुम्हाला ते दाखवायचं आहे. हा एक आहे आणि हा मला आवडण्याचं कारण म्हणजे ह्याचा जर तुम्ही बघितला, ह्याचा मध्ये पॅटर्न बघा, हा इथे मध्ये असा हा कट नाहीये बाय the way, जोडूनच आहे, पण असा एक वेगळा त्यात असं मध्ये थोडा एक शेड आणि मध्ये पॅटर्न डिझाईन वेगळी होते. नेक पण कम्फर्टेबल छान, हात आहेत एल्बो पर्यंतचे हात आहेत. हा एक कुर्ता आहे आणि हा एक कुर्ता आहे. हा पण सेमच कलर आहे ऑलमोस्ट, पण हा अगेन त्या धूपछाव पॅटर्न जसं मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की तुम्ही उन्हात वगैरे गेल्यावरती वेगळा कलर, सावलीत वेगळा कलर. अशी पांढऱ्या रंगाची याच्यावरची अशी डिझाईन आहे. मध्ये असा साधा आपला सर्कल गोल गळा आहे आणि हात हात पण सिम्पल आहे.
गोल.
फक्त कलर इतका छान आहे ना ह्याचा की म्हणजे तो तुम्ही आता बघा लाईटमध्ये तर तो थोडा थोडा असा चमकतोय. बॅक सिम्पल आहे, ह्याच्या खाली white leggings, white palazzo best वाटेल. किंवा तुम्ही अर्थात कॉन्ट्रास्टमध्ये पण जे काही तुम्हाला आवडेल ते करू शकता. आणि आता एक मकर संक्रांत पण येते, तर मकर संक्रांतीला अनेक ह्याच्यामध्ये प्लेन ब्लॅक असं नाही घालत, त्याच्यामुळे जर तुम्हाला थोडं काहीतरी वेगळं हवं असेल तर हा एक हा कुर्ता कुर्ता म्हणूनही चालेल, वन पीस म्हणूनही चालेल.
चालेल.
अशी ह्याच्या खाली अशी डिझाईन दिली आहे, ही थोडी साऊथ टाईप, साऊथ आणि गुजराती टाईपची अशी मिक्स डिझाईन आहे. मध्ये हा थोडा असा पॅटर्न आहे आणि बेस्ट पार्ट म्हणजे ह्याला पॉकेट सुद्धा आहे दोन्ही साईडला, म्हणजे तुम्ही कुठे पतंग उडवायला वगैरे जाणार असाल तर त्याच्यासाठी छान आहे.
दोन्ही साईड दोन्ही साईडनी साईडनी पॉकेट. हां.
स्लीवलेस आहे पण हात दिलेले आहेत, जर तुम्हाला हवे तर तुम्ही लावू शकता, पण स्लीवलेस म्हणून पण छान आहे घालायला असा.
हात दिले.
सो येस, असं होतं कलेक्शन डेली वेअर ऑफिस वेअरचं. मी तुम्हाला प्रीती आंटीचा नंबर देते, म्हणजे ज्या नंबरवरती त्या बिझनेसच्या बाबतच तुम्हाला चर्चा करता येईल, तर तो नंबर देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही जर डोंबिवलीत राहत असाल, डोंबिवली की ठाणे जर जवळपास तुम्हाला येऊन जर बघून प्रत्यक्ष घेणं शक्य असेल तर वेल अँड गुड, अदरवाईज तुम्ही व्हॉट्सअपवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तर तुम्हाला प्राईज किंवा अन्य डिटेल्स जे काही लागतील ते देतील. सो येस, सगळ्यांना नीट रि तुम्ही रिप्लाय करा जे जर कोणी मेसेज केले तर.
हो हो हो.
चला, बाय बाय.
बाय बोल.
बाय बोलो.
बाय. तूच बोल.